आज आपल्या रोटरीचं नाव संपूर्ण भारतामध्ये रोशन करणारे आपल्या सर्वांचे आवडते आणि नक्कीच आपल्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये तर आपण अँबॅसेडर, जसं अमिताभ बच्चन आपण बघितलं सिने क्षेत्रामध्ये, तसं या वैद्यकीय क्षेत्रातले अमिताभ बच्चन म्हणजे डॉक्टर साबू साहेब.
इसलिए उसका नाम आता है.
जोरदार टाळ्या होत्या.
जगतच्या जगतच्या बोलण्यावर नव्हता, हा इंटरनॅशनल शब्द वापरतो फक्त.
नेहमी, नाही, नाही, नेहमी.
सरांचं काम उत्कृष्ट आहे, आपण सर्व अनुभवलेलं आहे. आमचे आजोबा असतील, वडील असतील, आई असतील, सर्वांचं अचूक निदान सरांनी केलेलं आहे. आमच्या मुलांचं सुद्धा अचूक निदान. आणि खरं म्हणजे भाग्यलक्ष्मी निर्मात्यांची त्यांना भक्कम साथ आहे, सात्विकतेची जोड आहे. वारकरी संप्रदायाच्या या ठिकाणी आपण पाहिलं असेल, प्रत्येक दिंडी ते आपल्या सर्वांना बोलवतात, आपल्या सर्वांना ती सेवेची संधी देतात. आणि अलीकडच्या काळात मी 2 वर्षापासून पाहू सरला ऑल टाइम बिझी, पण बिझी मी इझी, मस्त मी व्यस्त हा स्वभाव त्यांचा नक्कीच आहे. आपल्या सर्व लोकांचं हसतमुखाने स्वागत करतात. जालन्याचं रोटरीचं काम त्यांनी देश पातळीपर्यंत नेऊन पोहोचवलेलं आहे. सोपं नाही जालन्यात नाही, मराठवाड्यात कोणाला ही संधी मिळाली नाही सर. मिळालेल्या संधीचं सोनं सरांनी केलं. अनेक डोनेट त्यांनी केलेले आहेत. जालन्यातले खूप चांगले प्रोग्राम त्यांनी राबवलेले आहेत. अगदी सर्वांना हेवा वाटावा, अभिमान वाटावा असं डॉक्टर सरांचं सगळं आरोग्याची गुरुकुली आहे, साऊंड बॉडी साऊंड माइंड आहे, स्वतः एक जीवनाचं इन्स्पायर म्हणजे इन्स्पायरिंग त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि अशी माणसं आपल्यासोबत आहेत ही आपल्या सगळ्यांची भाग्याची गोष्ट आहे.
पुन्हा सगळ्या शेवटी रोटरीचे देवानंद आहे.
वैभवशाली परंपरा आहे. हा ना. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे बिझी सर, हे सर्व जे मी पाहतोय, कारण आमच्या सगळ्या रोटरीचे ते प्रमुख आहेत. मी लायन्समध्ये मागच्या 20 वर्षापासून काम करतो.
सदाबहार.
आणि या सर्वांना त्यांनी असं धाग्यामध्ये बांधून ठेवलेले सर्व मनी आहेत वेगवेगळे. असं हे व्यक्तिमत्व, त्यांच्या वाढदिवसानिमित्त परमपिता देवाचा प्रार्थना आहे, उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या मनातील इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण हो. नक्कीच एक अँबॅसेडर डॉक्टर ते आहेत आणि भविष्यामध्ये एक समाजसेवक म्हणून त्यांची ख्याती जालनावासी आम्ही सर्व तुमच्या हृदयात ठेवू sir. Happy happy birthday.